Kala Darpan News.
Hupari नगर परिषदेमधील नगर रचना व बांधकाम विभागात लाचखोरीचा सुळसुळाट, ॲडिशनल चार्ज नगर अभियंता मात्र गांधारीच्या भूमिकेत. भाग 2. हुपरी प्रतिनिधी. हुपरी शहरांमध्ये अनेक ठिकाणी अतिक्रमणे व विनापरवाने बेकायदेशीर बांधकामे दिवसा ढवळ्या चालू असताना नगर अभियंता मात्र गांधारीच्या भूमिकेत दिसत आहे. एखाद्या अतिक्रमणाबाबत किंवा विनापरवाना बांधकामाबाबत तक्रार आलीच की त्या तक्रारदाराचे नाव त्या अतिक्रमण व बांधकाम धारकाला सांगायचे व दोघांमध्ये वाद लावून आपण मात्र नामा निराळे व्हायचे, असे अधिकाऱ्यांची भूमिका चालू आहे. नगर अभियंता हे कायदेशीर कारवाई करण्यापेक्षा राजकारण करण्यात व्यस्त झाले आहेत व तक्रारींचे रूपांतर तडजोड करून पैसे मिळवणे हा एकच धंदा नगर अभियंतांचा उरला आहे. यामुळे हुपरी नगर परिषदेमधील नगर रचना व बांधकाम विभागात लाचखोरीचा सुळसुळाट राजरोसपणे सुरू झाला आहे. हुपरी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी नगर परिषदेच्या वतीने विविध फंडातून कोट्यावधी रुपयांची कामे शहरातील विविध भागांमध्ये चालू आहे. तर काही ठिकाणी अद्यापही ठेकेदाराने निविदा नोटिसानुसार कार्यादेश देऊन मुदत संपत आली तरी अद्याप देखील कामे सुरू केलेले नसल्याचे निदर्शनास येत आहे. तर काही कामाची मुदत संपली असतानाही यांच्यावर कायदेशीर कारवाई करणे अपेक्षित असताना नगर अभियंता मात्र फक्त कमिशन गोळा करण्यापुरतेच उरले आहेत का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. सध्या नगरपालिकेमध्ये लोकप्रतिनिधी बॉडी अस्तित्व नसल्यामुळे त्यांचेही कमिशन व प्रशासनाचे कमिशन असे 11% कमिशन एकटाच नगर अभियंता गिळंकृत करीत आहे, अशी चर्चा मात्र गावभर चालू आहे. तर काही ठिकाणी निविदेतील अटी शर्तीप्रमाणे काम होते किंवा नाही हे बघण्याची जबाबदारी असणारे नगर अभियंता या ठेकेदारांना पाठीशी घालण्याचे काम करीत असल्याचे देखील निदर्शनास येत आहे. यामुळे ठेकेदार काय नगर परिषदेचे जावई आहेत का, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे. तसेच काही ठिकाणी ठेकेदारांनी उपठेकेदारांची नियुक्ती करून कामे करून घेत असल्याचे चित्र दिसून आल्याने याची चौकशी करणे गरजेचे झाले आहे. त्यातच एकाच ठेकेदाराकडे अनेक कामे असल्यामुळे त्यांनी नियमबाह्य पद्धतीने उपठेकेदारांना ती कामे करण्यास दिली असल्याचे काही ठिकाणी दिसून येत आहे. वास्तविक निविदा नोटिसानुसार कार्यादेश मिळालेल्या ठेकेदारास दुसऱ्या ठेकेदाराची नियुक्ती करता येत नाही, परंतु हे कोणाच्या आशीर्वादाने चालू आहे? तसेच वेळेत कामे पूर्ण झाली नाही तर निधी परत जाण्याची भीतीही निर्माण झाली आहे. कमी कालावधी उरल्यामुळे ठेकेदारांकडून घाई गडबडीत कामे उरकण्यासाठी प्रयत्न चालू आहे. मात्र रखडलेली कामे वेळेत पूर्ण करण्यासाठी दर्जाहीन कामे होऊ शकतात, असे असताना या कामाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्याचे काम नगर अभियंता करीत आहे. त्यामुळे नगर परिषद मुख्याधिकारी यांनी नगर अभियंता व ठेकेदारांच्या विरोधात कठोर पावले उचलून सुरू न झालेली कामे रद्द करून पारदर्शक पद्धतीने नव्याने निविदा प्रक्रिया राबवणे, तसेच कामे न करणाऱ्या ठेकेदारांस कायमस्वरूपी काळ्या यादीत टाकण्याचे धाडस दाखवणे गरजेचे आहे.
या बातमीतील पुढील भाग 3 पुढच्या सोमवारी.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 96735 06555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 0231 2540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. email dyspsabkolhapur@gmail.com.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.